नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आई वडिलांना सगळ्यात मोठी काळजी असते ती म्हणजे आमची मुलं नीट वागत नाही, ते शिक्षणात किंवा त्यांच्या अभ्यासात लक्ष लागत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हाच एक सोपा उपाय बघणार आहे की मुले नीट वागण्यासाठी, शिक्षणात त्यांची प्रगती होण्यासाठी, अभ्यासात त्यांचे मन लागण्यासाठी हा सोपा उपाय करा. याने मुलं नीट वागतील, त्यांची शिक्षणामध्ये प्रगती होईल, उन्नती होईल आणि त्यांच्या अभ्यासात मन लागेल. मुलगा त्रास देणार नाही, अभ्यास उत्तमरित्या करेल, त्याचा निकाल उत्तमरित्या येईल. हा उपाय खूप चमत्कारी, खूप कारगर आहे. तर प्रत्येकाने आपल्या घरामध्ये जर लहान मुलं असतील, ते नीट वागत नसतील, शिक्षणात त्यांची प्रगती होत नसेल, अभ्यासात मन लागत नसेल किंवा ह्या गोष्टी चांगल्या सुद्धा असतील, म्हणजे मुलं नीट वागत असतील, शिक्षणात प्रगती होत असेल, चांगला अभ्यास करत असेल, तरी हा उपाय करा, त्यांची अजून जास्त प्रगती होईल. हा सोपा उपाय आहे. यासाठी तुम्हाला फक्त एका पोथीची गरज आहे. ती पोथी आहे नवनाथ भक्तिसार. तुम्हाला ही पोथी आणायची आहे. नवनाथ भक्तिसार स्वामींच्या केंद्रात किंवा ऑनलाईन सुद्धा मिळते. तर तुम्ही नवनाथ भक्तिसार आणले, तुम्हाला नवनाथ भक्तिसार संपूर्ण वाचायचं नाहीये. तुम्हाला रोज संध्याकाळी 7 वाजे नंतरच, 6 सुद्धा नाही, 6:30 सुद्धा नाही, संध्याकाळी 7 वाजे नंतरच तुम्हाला नवनाथ भक्तिसारातील फक्त 5वा अध्याय एक वेळेस वाचायचा आहे. नवनाथ भक्तिसारातील 5वा अध्याय रोज 7 वाजेनंतर, संध्याकाळी 7 वाजेनंतर एक वेळेस वाचायचा आहे. फक्त एकच अध्याय, 5वा अध्याय एक वेळेस तुम्हाला वाचायचा आहे. आई वाचू शकते किंवा मुलाचे मुलीचे वडील सुद्धा असतील त्यांनी वाचलं तरी चालेल, किंवा मुलगा मुलगी जर हुशार असतील ते वाचू शकत असतील तर अजूनच चांगलं. पण आई वडिलांनी वाचलं तरी याचा लाभ मुलांनाच होतो, कारण आई वडिलांनी केलेलं प्रत्येक काम, प्रत्येक सेवा ही आपल्या मुलांना लागू पडतच असते. तर नक्कीच नवनाथ भक्तिसारातील 5वा अध्याय रोज संध्याकाळी 7 वाजेनंतर वाचा. मुलांची प्रगती होईल, मुलांच्या अभ्यासात लक्ष लागेल. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.